सांगली जिल्ह्यातील कृष्णाकाठचं भिलवडी गाव. चारही बाजूंनी पाणी, पूरग्रस्त परिस्थिती, रस्ते आणि घरे जलमय. पण या गावानं आज देशभक्तीचं एक अद्वितीय उदाहरण घालून दिलंय. गुरुवारी सकाळी ठीक नऊ वाजून दहा मिनिटांनी गावात अचानक सायरन वाजला. काही क्षण स्तब्ध झालेलं भिलवडी लगेचच राष्ट्रगीताच्या स्वरात न्हावून निघालं. पाण्यात कमरेपर्यंत उभे गावकरी, ओलसर कपडे, भीतीने ग्रासलेले चेहरे. पण त्या क्षणी एकाच तालावर उभं राहिलेलं संपूर्ण गाव. तो क्षण जणू सांगत होता, पूर कितीही मोठा असो, पण देशभक्तीचा स्वर त्याहूनही मोठा आहे. दीपक पाटील अभिमानाने सांगतात, घरात पाणी आलं, संसार विस्कटला, पण राष्ट्रगीताशिवाय दिवस सुरूच होऊ शकत नाही. तर अमोल वंडे म्हणतात, राष्ट्रगीत वाजलं की पाण्याची भीतीच वाटत नाही. ही परंपरा कोरोना काळात पंधरा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी सुरू झाली. त्यानंतर रोज सकाळी राष्ट्रगीतासोबत गावातील सूचना आणि घोषणा होत आहेत. राष्ट्रगीताशिवाय दुकान उघडायचंच नाही हा नियम आजही कडक पाळला जातो. पूर असो, महामारी असो, गेल्या पाच वर्षांमध्ये भिलवडीने राष्ट्रगीताची ही परंपरा खंडित होऊ दिलेली नाहीये. भिलवडीची कहाणी आपल्याला शिकवते, संकट कितीही मोठं असलं तरी देशभक्ती आणि एकतेचा स्वर त्यावर मात करू शकतो. सांगलीतून अक्रम शेख यांचा स्पेशल रिपोर्ट.